हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी रुपाली आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. आणि आज आहे पंधरा ऑगस्ट. सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या माझ्याकडून शुभेच्छा. माझ्या सर्व यूट्यूब फॅमिलीला मन अशा खूप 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 स्वातंत्र्य दिनाच्या भरपूर अशा शुभेच्छा देते आणि आजच्या ब्लॉगला सुरुवात करत आहे. तर आता माझी देवपूजा वगैरे झालेली आहे. काल मी तुमच्याबरोबर माझं मॉर्निंग रुटीन शेअर केलेलं होतं आणि त्यानंतर मग मी आणखी थोडे काय काय कामं करते हे मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. चला तर मग बघूया आपण आणि संपूर्ण व्हिडिओ बघा. माझा आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, इथे अशी छान अशी मी देवपूजा केलेली आहे आणि आज आहे गुरुवार. तर हे बघा इथे गजानन, तर हे बघा इथे छान एक अशी मस्त देवपूजा झालेली आहे. आणि आज आहे स्वतंत्रता दिवस, म्हणून मी इथे मस्तपैकी छान अशी तीन कलरची रांगोळी काढलेली आहे तिरंग्यामध्ये, ग्रीन, ऑरेंज आणि व्हाईट कलरमध्ये. तर ही मस्तपैकी देवपूजा अशी केलेली आहे मी. केस पाय कशी
आणि आई गौरीकडे पाहू राहिली रे. गौरी काय करू राहिली रे बाबा?
हे ते झेंडे दिसून राहिले तिले, झेंडे खोचलेले ते.
मी
तिकडे पाहू राहिली.
पाय राणीकडे पाहून राहिली.
आणि चिऊ आम्ही दोघं मिळून फोटो काढतो.
राणी तुझ्याकडे पाहून
कायच लागते.
चालली चालली मोठी आई.
कोणता शेक बनवू दिशू? चला तर आता आमचा झालेला आहे शेक घेण्याची वेळ. आता आम्ही शेक घेत आहोत. तर आता मी इथे माझ्यासाठी आणि मम्मीसाठी शेक बनवते. मी आणि मम्मी दोघी पण आम्ही शेक घेणार आहोत.
हा, मी घेत नाही.
तुम्ही घेता का?
नाही.
घे ना गं.
शेक किती करावं लागते त्याला? हे शेक बॉटल आधीच येते का? शेक बॉटल येते का त्याच्यासोबत?
नाही गं, आपल्याला घ्यायला लागते.
नाही, हे भेटते ना.
सोबत येते काय?
असं वाटते. हर्बलची आहे ना.
हो. तू घेणार आहे गौरी शेक?
मला याच्यात
तयार आहे आपला शेक मस्तपैकी.
दूर घ्या.
आता यामध्ये घेणार आहे गौरी
बस बस.
आणि हा आहे आता मम्मीसाठी. आधी मम्मीला देऊन देते. चांगला आहे गौरी, कसं वाटत आहे?
मस्त.
टेस्टी?
हम्म.
असं कर, याला शेक नेऊन देते आता.
तू घे ना.
मम्मी घेते ना.
निशाण नाही घेतला का?
कडू लागते थोडं.
इकडे सुरू आहे नाश्ता. केदार काय करताय नाश्ता आज? ओट्स. चला तर आता मी पण राहिलेली आहे शेक घ्यायची. आता मी माझ्या स्वतःसाठी पण बनवते आणि अगोदर मी शेक घेऊन घेते आणि शेक घेतल्यानंतर मग मी करणार आहे माझे बाकीचे कामं.
आता झोपाई ना तुले फोटो काढायला मग झोपा. हा इकडे आहे केदार.
तर या मग सगळ्यांनी शेक पिण्यासाठी. आमचा झालेला आहे शेक पिण्याचा वेळ. आम्ही पित आहे आता शेक. मॅडम तर एक व्यक् एक बाई होती म्हणे, ते भिकारी होती म्हणे. तर ते भिकारी होती तर ते शेक प्यायला रोज येत होती म्हणते, रोज. हां, मग मॅडम म्हणे रोज ते शेक प्यायला येत होती म्हणे, तर येत होती. तर मॅडम म्हणे रोज ते यायची, दोनशे रुपयाचा शेक होता म्हणे तेव्हा, ते दोनशे रुपयाचा शेक रोज विकत घे. मग मॅडमला माहीत नाही हे रोज एक तिच्याजवळ बोरार आहे म्हणे, पण हे भिकारी आहे हे काही माहीत नव्हतं म्हणे. एक दिवस म्हणे मी गाडी स्टॉल गिल बांधून चालली म्हणे, माझ्या गाडीजवळ आली म्हणजे भीक मागाले. मग मी तिला म्हटलं म्हणे, ते म्हणते शेक प्यायला मी याच्यासाठी येतो म्हणजे म्हणजे भीक मागायची एनर्जी माझ्यामध्ये राहिली पाहिजे म्हणून ते रोज शेक प्यायला ये म्हणजे दोनशे रुपयाचा.
पिल्लू, ए माझे पिल्ला, ओ काय पाहितं?
तर मग इथे आज पिल्लूचं मूड होतं छान असं खेळण्याचं, तर सर्वजण मस्तपैकी आम्ही आज तिच्यासोबत खेळत होतो आणि गप्पा करत होतो, कारण मुलं पण सकाळी शाळेमधून आले होते. आज पंधरा ऑगस्ट असल्यामुळे सकाळी सातलाच गेले आणि आठ वाजता सर्वजण घरी आले होते. तर मस्तपैकी आम्ही सर्वजण एकत्र बसून छान असा लाड करत होतो आमच्या पिल्लूचा. आणि त्यानंतर मस्त असे थोडेसे दोन तीन फोटो पण काढून घेतले. मुलांनी शाळेमधून फ्लॅग आणले होते, मग ते फ्लॅगसोबत आम्ही फोटो काढले छान असे. पिल्लू पण पकडत होती मस्तपैकी आणि सर्वजण मस्त एन्जॉय करत होतो शेक पिताना.
आज आहे पंधरा ऑगस्ट आणि पंधरा ऑगस्ट आहे स्वतंत्र दिन, म्हणजे आज आपल्याला काही ना काही विशेष तर करायलाच पाहिजे. चला तर मग आपण बनवूया आपला पारंपरिक पदार्थ, तो म्हणजे गुळाचा शिरा. टेस्टी, पौष्टिक आणि म्हणजे सर्व गोष्टींनी भरपूर असा ड्रायफ्रूटने भरलेला मस्तपैकी आपण छान असा लपलपीत असा तुपाचा शिरा बनवणार आहोत आज. चला तर मग बघूया शिऱ्याची रेसिपी.
तर आता आपण शिरा बनवण्यासाठी इथे छान मस्तपैकी दोन चम्मच तूप टाकून घेतलेलं आहे आणि तुपाला मस्तपैकी वितळू द्यायचं. इथं गंजामध्ये शिऱ्यासाठी गूळ काढून ठेवलेला आहे आणि गुळामध्ये टाकते मी आता पाणी. आपल्याला जेवढं शिऱ्याला लागणार आहे तेवढं मी इथे पाणी टाकून घेते आणि गॅसवर गंजा आपला हा जो गुळाचं पाणी आहे ते करून घेते मी गॅसवर ठेवून. आणि इथे आपलं तेल तापत आलेलं आहे, तेल तापत आलेलं आहे, त्यामध्ये मी मनुके टाकून भाजून घेते. आपलं तूप, तुपामध्ये मस्तपैकी मनुके टाकून घेतलेले आहे आपले. त्यानंतर मनुका भाजून झाल्यानंतर टाकते आता मखाने. छान असे मखाने पण भाजून घेते तुपात, मस्त ब्राऊन होईपर्यंत छान भाजून घेतलेले आहे मी मखाने, ते पण काढून घेते. थोडे बदाम हे पण भाजून घेते. आता एक वाटी इथे रवा घेतलेला आहे, तो रवा मी भाजून घेणार आहे मस्तपैकी. आज काय काय करणार आहे स्वतंत्रता दिवस निमित्त मला नक्की कमेंटमध्ये सांगा. तर इथे मी आता मस्तपैकी शिरा हा लालसर होईपर्यंत भाजून घेते आणि ते एक साईडला गुळाचं पाणी करायला ठेवलेलं आहे. तर इथे सर्व ड्रायफ्रूट जे मी तुपामध्ये तळले होते ना ते पण इथे रव्यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता हे पण सर्व आपण एकजीव करून घेऊ. आणि मग इथे आपलं पाणी पण उकळत आलेलं आहे गुळाचं. गुळाचं आता इथे गुळाचं पाणी झालेलं आहे तयार आणि आपला रवा पण छान असा लालसर भाजून झालेला आहे. हे बघा छान रव्याचा कलर चेंज झालेला आहे. यामध्ये आता मी हे गुळाचं पाणी पण टाकून घेते. छान लपलपीत असा शिरा करायचा आहे आपल्याला, मोकळा शिरा नाही बनवायचा. आणि एवढं पाणी ते ऑब्झर्व करून घेते. आता इथं तयार आहे आपला मस्तपैकी छान गुळाचा शिरा. आणि त्यात तयार झाल्यानंतर मी थोडंसं वरून तूप टाकते, कारण हे वरून आपण तूप टाकल्याचे जरा वेगळीच मजा असते. तर हे बघा मी थोडं तूप टाकलेलं आहे आणि आता हे सर्व एकत्र करून घेत आहे.
आणि आपला प्रसादासाठी शिरा तयार आहे. चला तर आता सर्वात आधी आपण देवाजवळ प्रसाद ठेवून घेणार आहोत. चला तर मी आता गजानन महाराजांसाठी आणि स्वामी समर्थ महाराजांसाठी प्रसाद बनवलेला आहे. आता मी दोघा दोन्ही देव सर्व देवांजवळ प्रसाद ठेवून घेते आणि त्यानंतर मग मुलांना देऊया आपण शिरा खाण्यासाठी. तर इथे तयार आहे आपला मस्त गुळाचा शिरा. तर मी आता सर्वांना नाश्त्याला देऊन देते.
तर मग इथं आता नाश्त्याचं झाल्यानंतर मग मी बनवला स्वयंपाक आणि आज स्वयंपाकामध्ये मी बनवली कच्च्या टमाटरची भाजी. तर कच्च्या टमाटरची भाजी ही आपण मुंगाची डाळ टाकून करायची असते, पण मी मुंगाची डाळ न टाकता त्यामध्ये माझ्याकडे मूंग होते मोड आलेले भिजवलेले, तर तेच टाकून घेतले आणि छान अशी मस्त कच्च्या टमाटरची भाजी बनवली. हे बघा, ही आहे टमाटरची भाजी आज बनवलेली आणि एक साईडला चपात्या पण करून घेतल्या. मस्तपैकी आजचा जेवणाचा मेनू होता साधासुद्धा टमाटरची भाजी कच्च्या आणि त्यामध्ये मोड आलेले मूंग पण टाकून घेतले होते आणि गोबीची भाजी. तर तर इथं केदारने जे भाषण दिलं होतं पंधरा ऑगस्टचं, ते मी रात्री video काढून घेतला होता त्याचा भाषणची तयारी करताना.
Guest, principal, teacher, parents and all my dear friends. First of all, I wish you a very happy Independence Day.
तर हा होता माझा आजचा Video. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. जय हिंद, जय भारत.